नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी कल्पना साठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. आर्थिक विकास आणि थेट परदेशी गुंतवणुकीमुळे देशातल्या अन्न प्रक्रिया उद्योगात तिप्पट वाढ अपेक्षित. कावेरी पाणी वाटपाबाबत सर्वोच्च न्यायालयाच्या सुधारित निर्देशाचं पालन करण्याचा कर्नाटकचा निर्णय, शांतता राखण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. भूसंपादन आणि पर्यावरण विभागाकडून मिळणाऱ्या आवश्यक परवानग्याअभावी मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग विकासाची रखडपट्टी, नितीन गडकरी. अॅट्रॉसिटी कायद्यात सुधारणा करण्याची विनायक मेटे यांची मागणी, मराठा मोर्चे दलित विरोधी नसल्याची स्पष्टोक्ती. वेगळ्या विदर्भासाठी आंदोलन तीव्र करण्याचा विदर्भ राज्य आंदोलन समितीचा मुंबईत पत्रकार परिषदेत इशारा. संयुक्त महाराष्ट्राच्या हुतात्म्यांचं बलिदान व्यर्थ जाऊ देणार नाही असं सांगत मनसेकडून विदर्भ राज्य समितीला अटकाव. आणि श्रद्धा आणि समर्पणाचा संदेश देणारी ईद उल जुहा देशात सर्वत्र साजरी. सविस्तर वृत्त. उच्च दर्जाचा आर्थिक विकास आणि अन्नपदार्थांच्या विपणनात थेट परदेशी गुंतवणुकीला सरकारनं दिलेली शंभर टक्के मोकळीक यामुळे देशातला अन्न प्रक्रिया उद्योग तिपटीनं वाढेल असं केंद्रीय मंत्री हरसिमरत कौर बादल यांनी म्हटलं आहे. आज नवी दिल्लीत उद्योजकांच्या एका कार्यक्रमात त्या बोलत होत्या. सध्या या उद्योगाची उलाढाल दीड लाख कोटी रुपयांची आहे असं सांगून कौर म्हणाल्या की हा उद्योग अधिक फोफावण्यात किरकोळ विक्रेते, उत्पादक आणि प्रक्रिया उद्योजक यांचा खूप महत्त्वाचा वाटा असेल. ही सगळी प्रक्रिया गतिमान होण्याकरता उद्योजकांना आणि गुंतवणूकदारांना सुगम ठरणारी धोरणं सरकार राबवेल असं त्यांनी सांगितलं. कावेरी पाणी वाटपाबाबत सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या सुधारित निर्देशांचं पालन करण्याचा निर्णय कर्नाटक सरकारनं घेतला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या सुधारित निर्देशानुसार कर्नाटकनं तामिळनाडूला वीस सप्टेंबरपर्यंत दररोज बारा हजार क्युसेस पाणी सोडायचं आहे. या निर्देशाची अंमलबजावणी करणं अतिशय कठीण असलं तरी त्याची अंमलबजावणी करण्यात येईल असं कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरमय्या यांनी म्हटलं आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशाचं पालन करण्याबाबत तसंच पाणी वाटपाच्या मुद्द्यावरून उसळलेल्या जनक्षोभासंदर्भात मंत्रिमंडळाची तातडीची बैठक त्यांनी बोलावली होती. त्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. या प्रश्नासंदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आपण तातडीनं भेट घेणार असून कर्नाटक आणि तामिळनाडू या राज्यांच्या मुख्यमंत्र्यांची बैठक बोलवावी अशी विनंती करणार असल्याचंही सिद्धरमय्या म्हणाले.
राज्यात कायदा आणि सुव्यवस्था कायम राखण्यासाठी सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करणाऱ्यांविरोधात तसंच कायद्याचं उल्लंघन करणाऱ्यांविरोधात कडक कारवाई करण्यात येईल, असंही त्यांनी सांगितलं. कावेरी पाणी वाटपावरून कर्नाटक आणि तामिळनाडूतही हिंसाचाराच्या तुरळक घटना झाल्या. बंगळुरू शहरात सोळा पोलीस ठाण्यांच्या हद्दीत कालपासून लागू केलेली संचारबंदी उद्यापर्यंत लागू राहील. शहरात आज रस्ते वाहतूकही तुरळक होती. वाहनांना आगी लावण्याचा आजही प्रयत्न झाला. टायर जाळण्याचा प्रयत्न करणाऱ्या निदर्शकांना पांगवण्यासाठी पोलिसांनी एका भागात अश्रुधुराचाही वापर केला. मंड्या, चित्रदुर्ग, म्हैसूरच्या काही भागातही हिंसक घटना झाल्याचं वृत्त आहे. परिस्थिती लक्षात घेऊन कर्नाटकमध्ये दंगल नियंत्रण पथकाचे सातशे अतिरिक्त जवान तैनात करण्यात आले आहेत. दरम्यान कावेरी पाणी वाटपावरून कर्नाटक आणि तामिळनाडूत निर्माण झालेली परिस्थिती दुःखदायक असून जनतेनं संयम बाळगून शांतता आणि सलोखा राखावा असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. हिंसाचाराद्वारे कोणत्याही प्रश्नाचा तोडगा निघू शकत नाही, असंही पंतप्रधानांनी म्हटलं आहे. माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनीही आज दोन्ही राज्यातल्या नागरिकांना शांततेचं आवाहन केलं. त्याचबरोबर अशा प्रकारच्या घटनांमध्ये इलेक्ट्रॉनिक प्रसारमाध्यमांनी देखील संयम बाळगायला हवा, हिंसाचाराची दृश्य वारंवार दाखवली जाऊ नयेत, असं त्यांनी सांगितलं. माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं यासंदर्भात मार्गदर्शक तत्व जारी केली आहेत. हिंसाचाराला उद्युक्त करणारी बातमीची रचना नसावी, हिंसाचारासंदर्भात थेट प्रक्षेपण टाळावं, तसंच हिंसाचाराची संग्रहित दृश्य दाखवू नयेत, असं यामध्ये नमूद करण्यात आलं आहे. जम्मू काश्मीरच्या पूंछ भागात लपलेल्या दहशतवाद्यांविरुद्ध लष्कराची मोहीम आज तिसऱ्या दिवशी पूर्ण झाली. त्यापूर्वी बांदीपुरा इथं आज नव्यानं दगडफेकीच्या घटना झाल्यानंतर सुरक्षा दल आणि निदर्शकात झालेल्या चकमकीत दोन जणांचा मृत्यू झाला, तर अनेक जण जखमी झाले. यामुळे काश्मीरमध्ये हिंसाचारात मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या आता एकोणीस झाली आहे. फुटीरतावाद्यांचा आजचा मोर्चा लक्षात घेऊन जम्मू काश्मीरमध्ये सर्वच्या सर्व म्हणजे दहा जिल्ह्यातही आज ईदच्या दिवशी संचारबंदी लागू करण्यात आली होती. परिस्थितीवर लक्ष ठेवण्यासाठी हेलिकॉप्टर्स आणि ड्रोन्सची मदत घेण्यात आली. दक्षिण काश्मीरमधल्या अनंतनाग जिल्ह्यातही हिंसाचार झाल्याचं वृत्त आहे. राज्याचे कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांनी आज मुंबईत इंडो इस्रायल कृषीविषयक केंद्राचं उद्घाटन केलं. भारत आणि इस्रायल यांच्यातले कृषीविषयक संबंध आणि भारताकडून वापरण्यात येणारं अत्याधुनिक इस्रायली तंत्रज्ञान याबाबतची विस्तृत माहिती आता या केंद्रातून मिळू शकेल. भारताची कृषीविषयक प्रगती अधिक झपाट्यानं व्हावी याकरता इस्रायली तंत्रज्ञांची मदतही भारताला मिळणार आहे. भारत आणि इस्रायल यांच्यातल्या औद्योगिक संबंधाचं हे एक नवं पर्व म्हणता येईल.
भूसंपादन आणि पर्यावरण विभागांच्या आवश्यक परवानग्या अजून मिळालेल्या नसल्यानं आणि अतिक्रमणं हटवण्यात दिरंगाई होत असल्यानं मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गही धोकादायक झाला आहे, असं मत केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केलं आहे. आज मुंबईत एका कार्यक्रमात ते बोलत होते. या महामार्गाच्या चौपदरीकरणासाठी केंद्र सरकारनं बारा हजार कोटी रुपयांची योजना आखली असून दोन हजार अठरा सालापर्यंत या महामार्गाचं संपूर्ण काँक्रिटीकरण करणं या योजनेत अपेक्षित आहे. गेल्या दोन वर्षात रस्त्यावरच्या अपघातात बळी पडणाऱ्यांची संख्या वाढली असून ती कमी करण्यावर आमचा भर राहील, असं सांगून गडकरी म्हणाले की याकरता देशभरात सातशे शहाऐंशी धोकादायक ठिकाणं निश्चित करण्यात आली असून इथली परिस्थिती सुधारण्याकरता अकरा हजार कोटी रुपयांची योजना आखण्यात आली आहे. भूसंपादन आणि पर्यावरण विभागाकडून नाहरकत प्रमाणपत्र लवकर मिळालं असतं तर राज्यात महाड इथला सावित्री पूल कोसळण्यापूर्वीच त्याला पर्यायी पूल बांधून झाला असता, असंही ते म्हणाले. अॅट्रॉसिटी कायद्यात सुधारणा करण्याची गरज शिवसंग्राम पक्षाचे नेते विनायक मेटे यांनी व्यक्त केली आहे. ते आज पुण्यात पत्रकार परिषदेत बोलत होते. अॅट्रॉसिटी कायद्याचा अभ्यास करून त्यानंतरच सुधारणेसंदर्भातल्या शिफारसी केंद्राकडे पाठवाव्यात, असंही त्यांनी सुचवलं. अॅट्रॉसिटीचा मराठा समाजावर गैरवापर होत असल्याचा दावाही त्यांनी केला. कोपर्डी घटनेनंतर मराठा समाजात अस्वस्थता असून मोर्चाद्वारे मराठा समाज ही अस्वस्थता व्यक्त करत आहे.
ही निश्चितचपणाने सुधारणा करणं गरजेचं आहे आणि म्हणून जाचक अटी रद्द करण्याच्या करता शासनानं याचा अभ्यास करून ताबडतोब केंद्राला शिफारस करावी. काही लोक याला मराठा समाज आणि दलित समाजामध्ये सामाजिक तेढ निर्माण होईल अशा पद्धतीचा प्रयत्न करत आहेत. म्हणून मी सामाजिक कार्यकर्ता गेले तीस वर्षापासून काम करत असल्यामुळं अशी तेढ निर्माण होऊ नये हे आवाहन करण्याकरता मी आज मुद्दाम विनंती करण्यासाठी आलेलो आहे.
दरम्यान मराठा मोर्चांना प्रत्युत्तर म्हणून प्रतिमोर्चे काढू नयेत असं आवाहन भारिप बहुजन महासंघाचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी केलं आहे. वेगळ्या विदर्भाच्या मागणीसाठी विदर्भाच्या वेगवेगळ्या तालुक्यातून लवकरच दिंड्या निघतील आणि येत्या पाच डिसेंबरपर्यंत नागपूरला पोहोचल्यानंतर विधान भवनावर मोर्चा काढण्यात येईल, असा इशारा माजी आमदार वामनराव चटप यांनी दिला आहे. विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या वतीने आज मुंबईत घेतलेल्या एका पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
नाही, नेमकं काय, आम्ही फक्त स्टॅट्युटरी वॉर्निंग तिथून पब्लिकली देणार. एकतीस डिसेंबर पर्यंत आम्ही अहिंसा परमो धर्म या लाईननी जाणार, एवढी वॉर्निंग त्यांना देणार आहे. एक जानेवारी पर्यंत जर सरकारने केलं नाही तर विदर्भातले नागरिक, विद्यार्थी, युवक आणि महिला या रस्त्यावर येतील.
दरम्यान संयुक्त महाराष्ट्रासाठी एकशे सहा हुतात्म्यांनी बलिदान केलं असून ते वाया जाऊ देणार नाही असं सांगत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी ही पत्रकार परिषद उधळून लावली. मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यानं परिस्थिती नियंत्रणात राहिली. इस्लाम धर्माचा एक महत्त्वाचा सण ईद उल जुहा म्हणजेच बकरी ईद आज राज्यासह देशभरात उत्साहात साजरा करण्यात आला. समर्पणाचा संदेश देणाऱ्या या सणानिमित्त ठिकठिकाणी सामुदायिक प्रार्थनांचं आयोजन करण्यात आलं.
आज ईद उल जुहा म्हणजेच बकरी ईद निमित्त देशभरात विविध ठिकाणी विशेष नमाजाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याग, समर्पण, श्रद्धा आणि भक्ती या मूल्यांचं स्मरण बकरी ईद देते. राज्यातही ठिकठिकाणी बकरी ईद निमित्त आज नमाज अदा करण्यात आली. नागपूरमध्ये जामा मशिदीच्या बाहेर पोलीस आयुक्त सी पी व्यंकटेश रस्तोगी यांनी फुलं देऊन मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. अहमदनगर जिल्ह्यात तसंच श्रीरामपूर शहरातल्या ईदगाह मैदानावर मुस्लिम बांधवांनी सामूहिक नमाज अदा केली. मुंबईत अँटॉप हिल इथं महफिले जहांगीरिया इंतजामिया समितीतर्फे ईद निमित्त नमाज अदा करण्यात आली. मानवतेची सेवा हीच ईश्वराची सेवा आहे अशी शिकवण देणाऱ्या या दर्ग्यामध्ये सुफी कव्वालीचा कार्यक्रमही आयोजित करण्यात आला होता. औरंगाबाद इथंही मुस्लिम बांधवांनी मोठ्या संख्येनं सामूहिक नमाज पठण केलं. यानंतर मुस्लिम बांधवांनी एकमेकांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. नाशिकच्या ईदगाह मैदानावर सार्वजनिक नमाज पठण करण्यात आलं. नाशिकचे खतीब यांनी नमाज पठणाच्या वेळी पाळायच्या नियमांची माहिती देतानाच राष्ट्रीय एकतेचं आवाहनही केलं. जळगाव शहरात बकरी ईद साजरी करण्यात आली. शहरातल्या ईदगाह मैदानावर एकत्रित नमाज पठण करून मुस्लिम बांधवांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या. कोल्हापूर जिल्ह्यात आणि शहरातल्या विविध मशिदींमध्ये सामूहिक नमाज पठण करण्यात आलं. सर्वांनीच विश्वबंधुत्व आणि शांततेच्या संदेशाचं पालन करण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. बुलडाणा जिल्ह्यात खामगाव शहरात मुस्लिम बांधवांनी बकरी ईद उत्साहात साजरी केली. नमाज अदा करून मुस्लिम बांधवांनी सामूहिक प्रार्थनाही केली.
जालना अंबड वडीगोद्री रस्त्याचं चौपदरीकरण करून रस्ता तातडीनं दुरुस्त करावा या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आज जालना जिल्ह्यातील अंबड इथं भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. अंबड शहरातील पचवत चौफुली रस्त्यापासून उपविभागीय कार्यालयावर हा मोर्चा नेण्यात आला. राष्ट्रवादीचे आमदार तसंच माजी मंत्री राजेश टोपे यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आला. जालना अंबड वडगोद्री रस्त्यावर होणाऱ्या अपघातांची जाणीव सरकारला व्हावी आणि नागरिकांचे जीव वाचावेत यासाठी रस्त्याचं काम तात्काळ सुरू करावं अशी मागणी मोर्चादरम्यान करण्यात आली. या मोर्चात अपघातग्रस्त नागरिकांचा देखावा सर्वांचं लक्ष वेधून घेत होता.
आजच्या जमान्यात शहरांमध्ये सगळं काही ब्रँडेड वापरण्याकडे बहुतेकांचा कल असतो, पण आता तर गावखेडीही त्याला अपवाद राहिले नाहीत. अमरावतीमध्ये भाजी बाजार या ब्रँडनं महेंद्र टेकाडे यांनी ताज्या भाज्या आणि फळांची घरपोच सेवा सुरू केली आहे. पाहुयात त्याविषयीचा खास वृत्तांत.
डिप्लोमा केलेल्या महेंद्र टेकाडे यांना सुरुवातीपासूनच व्यवसाय करण्याची ओढ होती. घरची शेती असल्यानं शेतीशी निगडीत व्यवसाय करायचं त्यांनी ठरवलं आणि त्यानुरूप शिक्षणही घेतलं. त्यानंतर कृषी पदविका प्राप्त मुलींना सोबत घेऊन गावात सर्वेक्षण केलं आणि भाजीपाला तसंच फळं घरपोच देण्याचा व्यवसाय सुरू केला.
जे आपल्याकडे भाजीपाला आणि फळे वाया जातात काढणीनंतर मोठ्या प्रमाणात, तर मग हा जो लॉस होतो हा होऊ नये आणि चांगला भाजीपाला, ताजा भाजीपाला, फळं ग्राहकांपर्यंत कमी अवधीत कसे पोहोचतील या संकल्पनेवर मग मी पूर्ण या व्यवसायाची मोठ बांधलेली.
आज भाजी बाजार ब्रँडच्या जवळपास पाचशे ते सहाशे किलो भाज्या दररोज ग्राहकांच्या घरी जात आहेत. आधुनिक तंत्रज्ञानामुळे हे काम आणखी सोपं झालं आहे. या कार्यपद्धतीविषयी ज्योत्स्नानं माहिती दिली.
सगळ्यात पहिले भाज्या येतात शेतामधून. शेतामधून भाज्या आल्यानंतर काही बाया आहेत सर आमच्याकडे, त्या बाया सगळ्या त्या भाजी वेगळं वेगळं करून त्यामध्ये जे बेकार असेल, त्याला लागलेली माती, त्याचे मूळ कापून आणि त्याला त्यामध्ये जे पिवळे पानं आले असेल किंवा क्षारलेलं असेल तर ते पूर्ण साफ करून जे फक्त आपल्याला योग्य आहे तेच भाजी आमच्याकडे देते. आणि हे प्र-, हे भाजी चार जणांच्या हातातून आम्ही पॅकिंग करून पाठवतो. आधी रजिस्ट्रेशन करून घेत होतो आम्ही, नंतर त्यांना फॉलोअप करत करायचो आठवड्यातून दोन दिवस आणि आदल्या दिवशी त्यांना कॉल करायचो, ते डी ऑर्डर द्यायचे आम्हाला, नंतर सेकंड डेला आम्ही त्यांना डिलिव्हरी द्यायचो.
आरोग्याला पूरक अशा दर्जेदार भाज्या आणि फळांच्या घरपोच सेवेमुळे स्वाभाविकच महिला वर्ग सुखावला आहे. सध्या दीड हजार ग्राहक या भाजी बाजारशी जोडले गेले आहेत. भविष्यात ई कार्ट उपक्रम राबवण्याचा टेकाडे दाम्पत्याचा मानस आहे.
कोल्हापूरमधल्या विभागीय क्रीडा संकुलाचं काम कूर्मगतीनं सुरू आहे, याकडे लक्ष वेधण्यासाठी शिवसेनेच्या जिल्हा शाखेनं आज प्रतिकात्मक आंदोलन केलं. राज्य शासनानं कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर केला, मात्र जिल्हा प्रशासन आणि जिल्हा क्रीडा कार्यालयानं या विभागीय क्रीडा संकुलाच्या कामाकडे गांभीर्यानं लक्ष दिलं नाही. जलतरण तलाव, बॅडमिंटन कोर्ट यासह अनेक कामं अजून प्रलंबित आहेत. जलतरण तलावात सांडपाणी साठलं असून कचऱ्याचे ढीग, वाढलेलं गवत यामुळे क्रीडा संकुलाला अवकळा प्राप्त झाल्याचं शिवसेनेचं म्हणणं आहे. संकुलाचं काम निकृष्ट दर्जाचं असून त्यासाठी ठेकेदार जबाबदार असल्याचा आरोप करण्यात येत आहे.
पुढची जर बैठक तुम्हाला लावायची असेल आणि स्वतः बघायचं असेल की शासनाचा पैसा कुठं मुरला, कुणा खिशात गेला, कुणा घरात गेला, जर बघायचं असेल तर खरोखर तुम्ही बैठक जिल्हाधिकारी, सगळे क्रीडा अधिकारी, सगळे खेळाडूंची बैठक इथं लावा आणि झालेली दुर्दशा ही तुमच्या लक्षात येईल. ही चौकशी झालीच पाहिजे. ठेकेदारा काळ्या यादीत टाकल्याबरोबर त्याला गजाआड करणं गरजेचं आहे.
हवामान. हिंगोली जिल्ह्यात आज अखाडा, बालापूर, कुरुंदा, वसमत इथं मुसळधार पाऊस झाला. यवतमाळमध्येही चांगला पाऊस झाला. परभणी, लातूर, नागपूर आणि नांदेडमध्येही हलका पाऊस झाला. येत्या अठ्ठेचाळीस तासात मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तीस, किमान चोवीस, नागपूर बत्तीस आणि तेवीस, पुणे तीस आणि एकवीस, औरंगाबाद तीस आणि तेवीस, नाशिक तीस आणि वीस, कोल्हापूर एकोणतीस आणि एकवीस, रत्नागिरी एकतीस आणि तेवीस, सोलापूर अठ्ठावीस आणि तेवीस आणि अमरावती कमाल अठ्ठावीस, किमान बावीस अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. आर्थिक विकास आणि थेट परदेशी गुंतवणुकीमुळे देशातल्या अन्न प्रक्रिया उद्योगात तिप्पट वाढ अपेक्षित. कावेरी पाणी वाटपाबाबत सर्वोच्च न्यायालयाच्या सुधारित निर्देशाचं पालन करण्याचा कर्नाटकचा निर्णय, शांतता राखण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. भूसंपादन आणि पर्यावरण विभागाकडून मिळणाऱ्या आवश्यक परवानग्याअभावी मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग विकासाची रखडपट्टी, नितीन गडकरी. अॅट्रॉसिटी कायद्यात सुधारणा करण्याची विनायक मेटे यांची मागणी, मराठा मोर्चे दलित विरोधी नसल्याची स्पष्टोक्ती. वेगळ्या विदर्भासाठी आंदोलन तीव्र करण्याचा विदर्भ राज्य आंदोलन समितीचा मुंबईत पत्रकार परिषदेत इशारा. संयुक्त महाराष्ट्राच्या हुतात्म्यांचं बलिदान व्यर्थ जाऊ देणार नाही असं सांगत मनसेकडून विदर्भ राज्य समितीला अटकाव. आणि श्रद्धा आणि समर्पणाचा संदेश देणारी ईद उल जुहा देशात सर्वत्र साजरी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.